Hi, hello, good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आहे ना ह्या अंड्यांपासून एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते आपण काय बनवणार आहे ते.
तर हे बघा, माझ्या हातामध्ये ना अंडं आहे, त्याच त्याच अंड्याची भाजी, अंड्याची amlet bhurji खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मुलांना पण येतो. तर मुलांसाठी एक वेगळी रेसिपी घेऊन आली मी. तर हे बघा, इथं आहे ना मी अंडं घेतलं एक. तर ह्या अंड्यापासून आहे ना आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी ना मी इडलीचं कुकर घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना पाणी टाकून इडलीचं कुकर गरम करायला ठेवलं आहे. आणि इडली करतो ना आपण तो साचा घेतला आहे, भांडं घेतलं आहे, त्याला आता आपण तेल लावून घेऊ वाट्यांना. तर तेल याच्यासाठी लावायचं आहे का आपण जी रेसिपी बनवणार आहोत ना तर ती चिटकणार नाही खाली म्हणून, तर चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी जर केली ना तर मुलं एकदम छान असे आवडीनं खातील आणि एकदाच खाऊन पोट भरणार नाही, तर घडी घडी ही रेसिपी मागतील का मम्मी आपल्याला मला तीच अंड्याची रेसिपी बनवून दे म्हणून. तर आपण आहे ना आता या वाट्यांना तेल लावून घेतलं आहे. तर यामध्ये ना अंडं फोडून टाकायचं. तर बघा अशा पद्धतीने जर ह्या म्हणजे अंडं आहे ना वाटींमध्ये बसत नाही ना, त्यासाठी ना आपण वाटीमध्ये पण फोडून आणि आपल्याला पाहिजे तेवढं टाकू शकतो. तर हे अंडं छोटं होतं म्हणून ते बसून गेलं आहे. तर आता मोठं अंडं आहे ते फोडून दाखवते मी तुम्हाला, तर कशा पद्धतीने टाकायचं हे. तर आज आहे ना विराजला खूप असे अंड्याचे आमलेट खावं वाटलं होतं, पण तो म्हणे मम्मी वेगळ्या पद्धतीने बनव काही अंड्याचा आमलेट, म्हणून मी ह्या पद्धतीने बनवते. तर हे अंडं आहे ना मोठं होतं तर ते काही बसलं नाही, त्यामुळं मी वाटीत काढून आणि टाकलं आहे. तर ते पण फुटून गेलं आहे मधलं बल, पण काही हरकत नाही. तर आता दुसरं अंडं आहे ना ते छोटे आहे, म्हणजे 2-3 अंडे आहे, ते 2 मोठे होते आणि बाकीचे छोटे होते ना, तर ते छोटे बसले ह्या वाट्यांमध्ये. अशा प्रकारे टाकायचे आपल्याला वाट्यांमध्ये. तुम्ही याला दुसरं बी नाव देऊ शकता, तर म्हणजे इडली आमलेट पण आपण याला नाव देऊ शकतो. तर तुम्हाला वाटेल ते तुम्ही याला नाव देऊ शकतात. तर त्यावरतून आहे ना थोडंसं मीठ टाकायचं आणि जे वाटीमध्ये थोडंसं उरलं होतं ना ते मी या दुसऱ्या भांड्यामध्ये लावलं आहे. 4 अंडेचंच करते, तर यावरती ना आता थोडंसं मिरची पावडर टाकते, अशी बारीक चिमटीमध्ये धरून टाकायची. आणि मिरची पावडर आहे ना आपल्या आवडीनुसार टाकायची, आपण मुलांसाठी बनवतोय ना त्यामुळे मिरची पावडर थोडी कमीच टाकायची आहे, जास्त तिखट नाही करायचं, कारण याच्यानंतर पण आपल्याला मिरची पावडरचा वापर करायचा आहे त्यामुळं. तर आता मस्त मिरची पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलंय. तर आता आपण आहे ना यावरती म्हणजे कुकरमध्ये ठेवणार आहे हे भांडं, साचा ठेवून देणार आहे. तर बघा हळद पण टाकून झाली आहे.
आणि रेसिपी ना दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण एकच नंबर लागते, तुम्ही नक्की करून बघा। तर पाणी पण चांगलं तापलं आहे कुकरमध्ये आणि त्यामध्ये ना थोडंसं लिंबाची खाप टाकली मी, म्हणजे आपलं कुकर खराब होणार नाही म्हणून। आधी जे छोट्या याच्यात करते ना त्याने मला त्याच्यामध्ये मिरची पावडर वगैरे टाकायला नव्हती लावली, तसंच आमलेट करायला लावलं होतं म्हणून मी त्याच्यामध्ये काहीच टाकलं नाही। आणि आता हा साचा आहे ना याच्यामध्ये ठेवते इडली कुकरमध्ये आणि वरतून झाकण ठेवायचं आपल्याला आणि 10 मिनटं आहे ना मंद आचेवर शिजू द्यायचं आहे, म्हणजे होऊ द्यायचं 10 मिनटं। तर बघा कमी गॅस केलेला आहे मी, त्याच्यावर होऊ देऊ आपण 10 मिनटं। तोपर्यंत आहे ना आपण वाटीमध्ये ना मसाला करून घेऊ जो आपल्याला नंतर लागणार आहे तो। तर एक वाटी घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, 1 चमचा पाणी घेतलं आहे। त्यामध्ये पण आपल्याला ना थोडीशी मिरची पावडर टाकायची, मिरची पावडर थोडीशीच टाकायची आहे। मी ना पाव चमचा टाकलं आहे, माझ्या विराजला थोडं तिखटच लागतं आहे त्यामुळं मी थोडी जास्तच घेतली आहे। 1 चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घेतली आहे आणि किंचितसा असा काळा मसाला टाकला आहे टेस्ट येण्यासाठी। तर आता आपले हे जे मसाले घेतले ना हे पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ। थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि तुमच्याकडं कोथिंबीर असली ना ती जरी टाकली ना आपण वरून, आपण जेव्हा कुकरला अंडे लावले तेव्हा तर ती तेव्हा पण खूप छान लागते ती आणि दिसतं पण छान। माझ्याकडं नव्हती ना त्यामुळं मी काही टाकली नाही। तर याच्यामध्ये थोडंसं पाणी कमी झालं म्हणून मी थोडं पाणी टाकलं आहे त्यामध्ये अशा प्रकारे। तर आता आपण बघू आपल्या कुकरमध्ये इडली झाली का नाही, आपले आमलेट झाले का नाही। तर बघा मस्त असे दिसायला खूप छान दिसत आहे। तर आता आपण एक काडीला घालून बघू ते आपले आमलेट झाले का तयार। तर बघा काहीच लटकत नाही आहे त्याला, म्हणजे झाले. तर आता आपण काढून घेऊ। तर मुलांच्या मधल्या वेळेसाठी खूप छान रेसिपी आहे। तर आता आपण एक पॅन घेतला आहे, त्या पॅनमध्ये ना हे बघा हे असे थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे, एकदम इडलीसारखेच होतात, काहीच फरक नाही इडलीत आणि त्याच्यामध्ये आमलेटमध्ये। तर मग याला मीच नाव देते आहे इडली आमलेट म्हणून। छान आहे ना, मस्त दोन्ही साईडनं चांगली छान असे झाले. तर यावरती थोडीशी आपण जे मसाला केला आहे ना तो टाकते थोडा थोडा। तर बघा असं जास्त मसाला तुम्ही जास्त टाकू नका, कारण लहान मुलं खातात ना त्यामुळं, आणि मुलांच्या आवडीप्रमाणेच मसाला टाका। मी थोडा जास्त टाकला आहे, परत सांगते। आता आपण पॅनमध्ये ना तेल गरम करायला ठेवू।
तर मस्त असं तेल गरम झालं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपली जी इडली आहे ना ती फ्राय करून घेऊ आपण ह्या तेलावरती. पॅन जास्तच तापला आहे ना त्यामुळं तर मी बंद केला आहे गॅस, तापला आहे जास्त त्यामुळं. तर आता 2 मिनटं आपण असंच ठेवू, त्यानंतर पलटी करू. तर मग आता पलटी करते मी. तर पलटी केल्यानंतर पण थोडंसं आपल्याला मसाला टाकायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडनी चांगला भाजून घ्यायचा. विराजनी एक आमलेट घेतलं आहे खाण्यासाठी, त्याला लगेच खाऊन बघायचं होतं कसं झालं आहे ते. तर 3च राहिले शिल्लक. तर आता हे 3 मस्त फ्राय करून घेतले. तर बघा अशा पद्धतीने ना ही रेसिपी तयार होती. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि इथंच व्हिडिओची एंडिंग करते. तर व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.